मित्रांनो, अखेर सात हजार नऊशे एकावन्न जागांसाठी मित्रांनो ऑफिशियली जाहिरात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लिंक पण ॲक्टिवेट झालेली आहे. विशेष म्हणजे ही परीक्षा आपण अस्सल मराठीमधून आपल्या मातृभाषेतून देऊ शकतो आणि ज्याची सर्वांना आतुरतेने वाट होते की कोरोनामुळे तीन वर्ष वाढ वय वाढ भेटेल का, ज्या पद्धतीने A L P R P F टेक्निशियनला भेटलेला आहे त्या पद्धतीने भेटेल का? येस मित्रांनो, तर तीन वर्ष वाढसुद्धा या ठिकाणी तुम्हाला भेटलेली आहे, त्यामुळे चिंता करायची काहीच गरज नाही. आणि वेतन तर या ठिकाणी जबरदस्त आहे, चव्वेचाळीस हजार नऊशे प्रति महिना या ठिकाणी वेतन आहे. सर्वांसाठी या ठिकाणी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला देणार आहे. आणि तुमचं दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल, अजून कोणकोणत्या भरत्या वर्षभरामध्ये येणार आहेत याचं सुद्धा ऑलरेडी रेल्वेने वेळापत्रक जाहीर केलेलं आहे, तर ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो मी दाखवणार आहे. आणि जर तुम्हाला वाटतं की मी कोणकोणत्या परीक्षा देऊ शकतो तर व्हिडिओ अगोदर संपूर्ण पाहायचा आहे आणि त्यानंतर जर तुम्हाला काही डाऊट जर राहिले तर तुम्ही मित्रांनो मला कॉल करू शकता या नंबरला, परंतु अगोदर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. आणि जसं की रेल्वेचं वर्षभर मित्रांनो भरत्याच भरत्या आहेत, तर त्यासाठी तुम्हाला वाटतं की मला मार्गदर्शन पाहिजे, live class, recorded class, test, notes हे सर्व मित्रांनो तुम्हाला जर पाहिजे असेल आणि तेही अगदी माफक फीमध्ये, तर फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला हे सर्व उपलब्ध केलं जातं आहे. ॲक्च्युअल त्याची प्राईस जर बघितलं तर एकोणीसशे नव्याण्णव आहे मित्रांनो, परंतु प्रत्येकाला प्रत्येकाला ज्याला ज्याला इच्छा आहे मित्रांनो या ठिकाणी रेल्वेमध्ये नोकरी लागायची, कारण मराठीतून परीक्षा आहे आणि एवढ्या मोठ्या वर्षभराच्या संधी रेल्वेच्या आलेल्या आहेत, तर मित्रांनो या प्रत्येकाला असं वाटू नये की केवळ फी जास्त आहे म्हणून मी या ठिकाणी जॉईन होऊ शकत नाही असं वाटू नये, त्यामुळे केवळ दोनशे नव्याण्णवमध्ये फी ठेवलेली आहे. रेल्वेचे तर संपूर्ण या ठिकाणी math, reasoning, G K G S cover केलं जाईल. सोबतच सरळ सेवेचे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी घटक दिले जातील, जेणेकरून अजून जरी कोणत्या सरळ सेवेच्या भरत्या आल्या तर त्याच्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होऊन जाईल. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. लाईव्ह जर नाही पाहू शकला तर नंतर तुम्ही ते रेकॉर्डेड पाहू शकता. जर इच्छुक असाल तर फक्त दोनशे नव्याण्णव मित्रांनो बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. मग यामध्ये काय काय दिलं जाणार आहे तर सगळा रेल्वेचा मागील दहा वर्षाचा अभ्यासक्रम मित्रांनो अनालिसिस करून तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणितचे सगळे टॉपिक, बुद्धिमत्ताचे सगळे टॉपिक याचे तुम्हाला नोट्स भेटतील, क्लासच्या नोट्स भेटतील, संभाव्य नोट्स भेटतील, टेस्ट भेटतील, लाईव्ह क्लास भेटतील मित्रांनो. डेली संध्याकाळी लाईव्ह क्लास असतात. लाईव्ह जर नाही पाहू शकला तर नंतर तुम्ही ते रेकॉर्डेड पाहू शकता. एक वर्षापर्यंत, एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे. महाराष्ट्रात मित्रांनो एवढ्या कमी फीमध्ये एवढं क्वालिटी एज्युकेशन आपल्याला EXAMWADIने प्रोव्हाइड केलेलं आहे, तर त्याचा तुम्ही नक्की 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 काय करू शकता, लाभ घेऊ शकता. आणि आजच्या या जाहिरातीमध्ये मित्रांनो ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी पण संधी आहेत, इंजिनिअरिंगवाल्यांसाठी पण संधी आहेत आणि बाकीच्या विद्यार्थी ज्यांचं दहावी बारावी झालं तर त्यांनी काय करायचं, त्यांनी कोणत्या परीक्षेची या ठिकाणी तयारी करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर अगोदर या ठिकाणी बघूया मित्रांनो, आजची ही जाहिरात जी आलेली आहे आपण या ठिकाणी बघू शकता, तर ती दोन हजार चोवीस या नावाने मित्रांनो ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर ही जी जाहिरात आहे मित्रांनो, तर ही जाहिरात आहे junior engineer, depot material superintendent, त्यानंतर केमिकल अँड मेट्रोलॉजिकल असिस्टंट त्याला सी एम ए म्हटलेलं आहे, केमिकल सुपरवायझर म्हणजे त्याला सी एस म्हटलेलं आहे, रिसर्च अँड मेट्रोलॉजी सुपरवायझर. तर अशा पद्धतीने ह्या जाहिराती आलेल्या आहे. ह्याला आपण जेईची जाहिरात असं म्हणतो, ज्युनियर इंजिनिअरिंगची स्पेसिफिक, कारण इंजिनिअरिंगवर तो जास्त आहेत, बाकी ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी सुद्धा आहेत आणि इंजिनिअरिंगवाल्यांसाठी जास्त आहे, त्यामुळे जेईची नोटीस असं याला म्हटलं जातं. ओके, मग ग्रॅज्युएशनवरून कोणकोणते आहेत, ज्युन इंजिनिअरिंगवाल्यांसाठी कोणकोणते आहेत, डिप्लोमावाल्यांसाठी कोणकोणते आहेत, सगळं या ठिकाणी बघणार आहोत. मग ऑनलाईन अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे आहेत मित्रांनो? ऑनलाईन अर्ज जर या ठिकाणी बघितलं तर तीस तारखेपासून या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत, एकोणतीस तारखेपर्यंत या ठिकाणी लास्ट डेट आहे. ओके, त्यामुळे आत्तापासून या ठिकाणी म्हणजे आता आज जर तारीख बघितली तर आज सत्तावीस तारीख आहे, म्हणजे तीन दिवस अगोदरच ही त्यांनी जाहिरात वेबसाईटवरती प्रसिद्ध केलेली आहे. आणि सगळ्यात आनंदाचं आनंदाचं या ठिकाणी सगळ्यांसाठी मित्रांनो आनंदाची बातमी म्हणजे ही आहे की याच्यासाठी वय वाढ भेटलेला आहे. ही नोटीस हीच नोटीस मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की मित्रांनो वय वाढ भेटत असतं भेटत असतं भेटत असतं, कारण सगळ्यांना दिलेलं आहे, ज्युनियर इंजिनिअरिंग दिलेलं आहे, सॉरी आर पी एफला दिलेला आहे, त्यानंतर एल पीला दिले, टेक्निशियनला दिले, मग पुढच्या भरतीला काय असणार नाही, सगळ्याला इथून पुढं स्टेशन मास्तर टी सी सगळ्यांना तुम्हाला या ठिकाणी वयवाढ भेटणार आहे, काही ताण घ्यायची गरज नाही. या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे. The in this include the relaxation of three years age beyond the prescribed age limit as one time measure due to COVID nineteen pandemic. तर कोरोनामुळं ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी भेटलेली नाही, म्हणजे सगळ्यांना संधी भेटलेली नाही, तर प्रत्येकासाठी तीन वर्ष वाढवून भेटलेले आहेत. मग तीन वर्ष वाढवून भेटलं म्हणजे या ठिकाणी आता वेतन तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता चव्वेचाळीस हजार नऊशे आहे आणि बाकी या ज्युनियर इंजिनिअरिंग बाकी पोस्टला पस्तीस हजार चारशे या ठिकाणी वेतन असणार आहे. टोटल जागा जर या ठिकाणी बघितलं तर नऊ हजार सात हजार नऊशे एकावन्न सात हजार नऊशे एकावन्न एवढ्या जागा असणार आहेत. मग इथं जर आपण बघितलं वय वाढ भेटली म्हणजे किती वय झालेलं आहे, तर इथं जर आपण बघितलं तर मित्रांनो अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत या ठिकाणी वयवाढ दिलेली आहे, अठरा ते छत्तीस प्लस हे कोणासाठी आहे, जनरलसाठी आहे, प्लस त्या ठिकाणी तुम्हाला तीन वर्ष म्हणजेच अठरा ते एक या ठिकाणी जर आपण बघितलं की उमेदवारांना यामध्ये अजून वयवाढ भेटेल. आता तुम्हाला सर यात पण अजून तीन वर्ष होईल का ओपन्सला? नाही, तर हे इन्क्लूड केलेलं आहे, तीन वर्ष इन्क्लूड करून. ॲक्च्युली अठरा ते छत्तीस असतं, परंतु तीन वर्ष इन्क्लूड करून तुम्हाला हे छत्तीस वर्ष दिलेले आहेत ओपनसाठी, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग बाकी कॅटेगरीसाठी तुम्हाला अजून काय आहे मित्रांनो या ठिकाणी ओ एस ओ बी सीसाठी जर आपण बघितलं तर ओ बी सीसाठी तुम्हाला या ठिकाणी अजून यामध्ये जर रिलॅक्सेशन पाहिलं तर डिटेलमध्ये या ठिकाणी तुम्हाला एज लिमिटपर्यंत घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी बघू शकता एज लिमिट. आता बाकी या ठिकाणी बघा अगोदर ऑलरेडी अठरा ते तेहतीस आहे, परंतु काय झालेलं आहे मित्रांनो तीन वर्ष वाढवून भेटल्यामुळं तुम्हाला इथं अठरा ते छत्तीस झालेलं आहे. हे कोणासाठी आहे, अनरिझर्व कॅटेगरीसाठी आहे. मग बाकीचे जे काय या ठिकाणी कॅटेगरी आहे तर त्यांच्यासाठी नेमकं किती वय आहे तर ते पण या ठिकाणी बघू शकता. अठरा ते तेहतीस आणि अठरा ते छत्तीस हे अनरिझर्व कॅटेगरीसाठी या दोन्ही पोस्टसाठी असणार आहे. मग या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बघू शकता आणि कोणत्या कोणत्या वयोगटातील विद्यार्थी भरू शकतात तर हे वयोगट या ठिकाणी दिलेलं आहेत. ओके, याच्या दरम्यान जर तुमचं वय असेल तर तुम्ही या ठिकाणी भरू शकता. आणि बाकी कॅटेगरीसाठी या ठिकाणी छत्तीस प्लस पाच तुम्हाला कोणासाठी एस सी एस टीसाठी छत्तीस प्लस पाच या ठिकाणी म्हणजे एक्केचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि ओबीसीसाठी जर बघितलं तर ओबीसीसाठी छत्तीस प्लस तीन म्हणजे एकोणचाळीस वर्षापर्यंत ओबीसी काय करू शकता या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तसंच एक सर्व्हिसमॅन असेल, त्यानंतर दिव्यांग व्यक्ती असतील, जे विडो महिला आहेत, ओके, विधवा महिला आहेत, डिवोर्स झालेल्या महिला आहेत, तर त्यांच्यासाठी या ठिकाणी आपण बघू शकता या ठिकाणी एज तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे, यानुसार आपण बघू शकता. ठीक आहे, तर इथं तुम्हाला एज क्रायटेरिया वगैरे दिसून आलेला आहे. मग आता एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे आणि फी किती आहे ते आपण बघूया. जसं की education qualification, candidate should have request requisite education technical qualification as indicate the post of annexure one this C L. Okay, या जाहिरातीमध्ये दिल्याप्रमाणे मग ते पण आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. अगोदर फी बघूया आणि मग खाली त्यांनी जे डिटेल दिलेलं आहे, इथं काय डिटेल त्यांनी दिलेलं नाही, खाली खाली गेल्यानंतर तुम्हाला डिटेलमध्ये दिसून येईल, काय ताण घेऊ नका. मग आता अगोदर फी बघूया. तर फी तर मी तुम्हाला अगोदरच प्रत्येक रेल्वेची जाहिरातीमध्ये प्रत्येक ठिकाणी ह्याच क्रायटेरिया आहे मित्रांनो की पाचशे रुपये हे जनरल आणि ओबीसी पुरुष उमेदवारांसाठी पाचशे आहे. परंतु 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 तुम्ही फक्त परीक्षेला जाऊन जरी बसला तरी तुमची काय केले जातात मित्रांनो, चारशे रुपये जे आहे तुमच्या बँक खात्यामध्ये, ज्या बँक खात्यातून तुम्ही फी भरलेली आहे त्याच बँक खात्यामध्ये तुमचे रिटर्न केले जातात. म्हणजे तुम्हाला फी किती पडली मित्रांनो, जे ओपनचे विद्यार्थी आहेत आणि ओबीसीचे पुरुष उमेदवार आहेत तर त्यांना फक्त फक्त शंभर रुपये फी पडलेली आहे. किती? शंभर रुपये. बाकी सगळ्या महिला असतील, एस सी एस टी उमेदवार असतील, एक्स सर्व्हिसमॅन असतील, ट्रान्सजेंडर असतील, त्यानंतर या ठिकाणी ई बी सीमधील असतील मित्रांनो, ह्या सगळ्यांना बाकीच्या म्हणजे ओपन आणि ओबीसी पुरुष उमेदवार सोडून बाकीच्या सगळ्यांना मित्रांनो अडीचशे आहे. पण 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 ते अडीचशेच्या अडीचशे पण तुमची काय केली जाते मित्रांनो, तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्ही फक्त परीक्षेला जरी जाऊन बसला तरी पण तुमच्या काय होतात मित्रांनो, बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. किती? अडीचशेच्या अडीचशे. म्हणजे तुम्हाला किती पडली? शून्य रुपये. आणि ओबीसी आणि ओ ओपन पुरुष उमेदवारांना किती पडली? फक्त शंभर रुपये. बाकी सगळ्यांना शून्य रुपये या ठिकाणी फी पडत आहे. फक्त सुरुवातीला इथं गुंतवणूक करायची आहे, ती पण परीक्षा येईपर्यंत. एकदा का तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाऊन एक जरी प्रश्न सोडवला किंवा तिथं नुसतं जाऊन जरी ॲपिअर जरी झाला, प्रेझेंटी जरी दाखवली तरी तुमच्या खात्यामध्ये पैसे रिटर्न केले जातात. एवढं मित्रांनो रेल्वेने तुमच्यासाठी चांगली सुविधा केलेली आहे. म्हणजे फक्त या ठिकाणी पैसे खाण्याचा या ठिकाणी उद्देश नाही, तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे, सिरियस बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे की त्यानिमित्ताने तर विद्यार्थी एक्झाम हॉलमध्ये यावेत, हा त्यांचा कदाचित उद्देश असावा. या ठिकाणी आपण अगोदर बघूया की एज्युकेशन क्वालिफिकेशन मगाशी ज्या पद्धतीने सांगा आपण या ठिकाणी पाहणार आहोत, तर कोणकोणते या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी म्हणजे इंजिनिअरिंगचे म्हणजे आता बघा वेगवेगळे ग्रुप आहेत, जसं की मेकॅनिकल अँड अलाइड इंजिनिअरिंग, यामध्ये कोणकोणते तुमचे या ठिकाणी कोर्स चालणार आहेत, कोणकोणते इंजिनिअरिंगचे या ठिकाणी तुमच्या डिग्री असतील किंवा तुमचे डिप्लोमा असतील तर चालणार आहे. तर एवढे या ठिकाणी तुम्हाला mechanical engineering, production engineering, automobile engineering, manufacturing, okay. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा किंवा ही पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्रामवर टाकतोय. तर एवढे काय होणार आहेत मित्रांनो, तर एवढे या ठिकाणी मेकॅनिकल अँड अलाइड इंजिनिअरिंग याच्या दरम्यान एवढ्या स्ट्रीम त्याच्या चालणार आहेत. त्यानंतर दुसरा जो आहे तो या ठिकाणी इलेक्ट्रिकल अँड अलाइड इंजिनिअरिंग, मग हे जे काही या ठिकाणी या फॅकल्टी अंतर्गत कोणकोणते कोर्स चालत आहेत, तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि combination of any substream of basic stream of electric engineering, म्हणजे इलेक्ट्रिक इंजिनिअरिंगची ज्या पण बेसिक स्ट्रीम शाखा असतील तर त्या सगळ्या या ठिकाणी चालणार आहेत. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक अँड अलाइड इंजिनिअरिंगमध्ये कोणकोणत्या या ठिकाणी चालणार आहेत मित्रांनो, तर एवढ्या या ठिकाणी फॅकल्टी चालणार आहेत, जसं की electronic engineering, instrumental and control engineering, communication engineering, तर याचा पण तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. तर या दरम्यान जर तुमचा डिप्लोमा किंवा डिग्री झाली असेल तर तुम्ही चालू शकता. त्यानंतर सिव्हिल अँड अलाइड इंजिनिअरिंगमध्ये यामध्ये कोणकोणतं चालू शकतं, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सिव्हिल इंजिनिअरिंग असेल, त्यानंतर या ठिकाणी combination of any sub stream of basic stream of civil engineering, B S C in civil engineering three year duration, एवढं तर चालणार. हे झालं इंजिनिअरिंगवाल्यांसाठी. मग तुम्हाला सर तुम्ही ग्रॅज्युएशनचा उल्लेख केला होता, त्यासाठी कोणते आहेत? तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर C M A, C M एचा लॉंग फॉर्म काय आहे? तर सुरुवातीलाच आपण या ठिकाणी बघितलं मित्रांनो, C M A, C M A म्हणजे या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे की chemical metallurgical assistant, chemical metallurgical assistant म्हणजे सी एम ए. तर यासाठी तुमचे जर या ठिकाणी बी एस सी केमिस्ट्री आणि बी एस सी फिजिक्स झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेबल आहात या पोस्टसाठी. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी आप अप्लाय करू शकता. त्यानंतर या ठिकाणी केमिकल अँड मेटलर्जिकल सुपरवायझर म्हणजे सी एम एस या अंतर्गत जर आपण बघितलं तर तुम्ही या ठिकाणी डिग्री पाहिजे आहे तुमची किंवा त्याच्या इक्विव्हॅलंट केमिकल टेक्नॉलॉजीमध्ये, ओके, कोणत्या पण गव्हर्नमेंट मान्यता या ठिकाणी इन्स्टिट्यूटमधून कॉलेजमधून या ठिकाणी तुमची काय पाहिजे मित्रांनो, केमिकल टेक्नॉलॉजीमध्ये तुमची डिग्री झालेली पाहिजे आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि पुढं जर बघितलं तर डिग्री पाहिजे आहे किंवा त्याच्या इक्विव्हॅलंट पाहिजे आहे कशामध्ये, तर मेटॅलर्जिकल इंजिनिअरिंगमध्ये तुमची डिग्री पाहिजे आहे हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर हे दोन याचं असतील तर तुम्ही सी एम एस यासाठी अर्ज करू शकता. मग आता तुम्ही म्हणता सर हे तर तुम्ही या ठिकाणी डिटेलमध्ये सगळं सांगितलेलं आहे, याची पात्रता सांगा आणि दहावी बारावी जर आमचं झालं असेल, graduation plain B A B com झालं असेल तर आम्ही काय करू ते पण सांगा. तर अगोदर आपण याची मित्रांनो याची परीक्षा कशी कशी होणार आहे ते बघूया. तर याच्या बघा स्टेजेस त्यांनी स्पष्टपणे दिलेले आहेत मित्रांनो. स्टेजेस ऑफ एक्झाम काय आहे मित्रांनो, दोन स्टेजेस आहेत, जसे की कॉम्प्युटर सी बी टीच्या, ओके, म्हणजे सी बी टी वन आणि सी बी टी टू दोन असणार आहेत कॉम्प्युटरवरती, म्हणजे प्री आणि मेन्स असं थोडं सोप्या भाषेत तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तुमचं काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे म्हणजे त्याला डी व्ही म्हणू शकतो आणि त्यानंतर या ठिकाणी मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे. तर अशा या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी चार स्टेजमधून या ठिकाणी जावं लागणार आहे. मग याचा जर आपण सिलेबस बघितला तर काय आहे मित्रांनो याचा सिलेबस, सर्वप्रथम सर्वप्रथम आपल्याला C B T crack one crack करावं लागते, त्यामुळे सी बी टी वनचा सिलेबस या ठिकाणी बघू शकता. नव्वद मिनिटं या ठिकाणी वेळ आहे मित्रांनो तुम्हाला आणि शंभर प्रश्न असणार आहेत. मग हे शंभर प्रश्न कशा कशावरती आधारित आहेत, मॅथ आहे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग आहे, जनरल अवेअरनेस आणि जनरल सायन्स आहे. आणि हे सगळंच्या सगळं आपण आपल्या दोनशे नव्याण्णवच्या बॅचमध्ये मित्रांनो ह्या सी बी टी वनची संपूर्ण तयारी तुमची करून घेतली जात आहे. या ठिकाणी बघू शकता शंभर प्रश्न आहेत, त्याला जर आपण या ठिकाणी मार्क बघितलं तर शंभर मार्क आहेत आणि नव्वद मिनिट या ठिकाणी वेळ आहे. Math, general intelligence and reasoning, general awareness आणि जनरल सायन्स. जनरल सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी येतं. जनरल अवेअरनेसमध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फि हे तुम्हाला या ठिकाणी येतं आणि मॅथ रिझनिंगचे या ठिकाणी जनरल हे बुद्धिमत्ताचे आहेत आणि हे मॅथचे आहेत, ते सगळे या ठिकाणी टॉपिक तुम्हाला दिलेले आहेत, त्या पद्धतीने येत असतात. आणि त्यानंतर मग हे क्रॅक झाल्यानंतर मग ही सी बी टी टू आहे. तर सी बी टी टूचा हा सिलेबस बऱ्यापैकी टेक्निकल सिलेबस आहे मित्रांनो. तर आपल्या आपल्या या ठिकाणी फॅकल्टीनुसार तुम्ही हा सि सिलेबस बऱ्यापैकी कव्हर करू शकता. तर बऱ्याच जणांना वाटतं की आता ही परीक्षा मग मराठीमधून देऊ शकतो. येस मित्रांनो, रेल्वेच्या जवळपास सर्व परीक्षा तुम्ही मराठीमधून देऊ शकता. या ठिकाणी स्पष्टपणे दिलेला आहे मीडियम ऑफ एक्झामिनेशन या ठिकाणी बघू शकता आणि या ठिकाणी आपण आपल्या मातृभाषेतून मराठीमधून मित्रांनो ही परीक्षा देऊ शकता. झूम करून वाटलं सर या ठिकाणी दाखवतो. अजूनही बाकी आपापल्या राज्यानुसार तेथे विद्यार्थी देऊ शकता, परंतु आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थी आपण मराठीमधून परीक्षा देऊ शकतो हे लक्षात ठेवा.
तर अशा पद्धतीने आपण यामध्ये तुम्हाला वय सांगितलेलं आहे, एलिजिबिलिटी पात्रता सांगितलेलं आहे, वय वाढ भेटली ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे, अर्ज कधीपासून कधी करायचे ते पण या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे संपूर्ण माहिती जर असेल, पात्र असाल तुम्ही तर यासाठी भरा. आणि जर तुमचं दहावी बारावी आणि बाकी क्वालिफिकेशन झालं असेल प्लेन ग्रॅज्युएशन तर त्यासाठी काय आहे मित्रांनो, रेल्वेने ज्या पद्धतीने मित्रांनो दोन हजार चोवीसमध्ये कोणकोणत्या परीक्षा होणार आहेत त्याचं जसं या ठिकाणी कॅलेंडर जारी केलं आहे त्यानुसार सर्व परीक्षा होत आहेत. जसं की एल पीच्या ऑलरेडी आलेल्या आहेत, टेक्निशियनच्या आलेल्या आहेत. आता मित्रांनो एन टी पी सी ज्यांचं प्लेन ग्रॅज्युएशन झालं आहे त्यांच्यासाठी मित्रांनो स्टेशन मास्टरसारखे यामध्ये चांगले पद असतात, हे कधीही येऊ शकते. जेई आलेला आहे म्हणजे ज्युनियर इंजिनिअरिंगची यांनी बाजी मारलेली आहे, ही आली आता जी जाहिरात सांगितली तर जेईची आलेली आहे मित्रांनो. आता तुमची ग्रॅज्युएशनवरून कधीही जाहिरात येऊ शकते, त्यामध्ये स्टेशन मास्टरसारखी चांगली पदं असतात. त्यानंतर ज्यांचं बारावी झालेलं आहे त्यांच्यासाठी अंडर ग्रॅज्युएट म्हणजे या ठिकाणी मित्रांनो आपल्याला टी सी सारखी चांगली पदं असतात. आणि त्यानंतर या ठिकाणी पॅरामेडिकल कॅटेगरीची सुद्धा या ठिकाणी ज्यांचं मेडिकल रिलेटेड फार्मसी वगैरे झालेलं आहे त्यांच्यासाठी पण या ठिकाणी पदं जुलै ते सप्टेंबरमध्ये येतील. मग दहावीवाले म्हणतील आमच्यासाठी काय आहे, तर ज्यांचं फक्त दहावी झालेलं आहे मित्रांनो ओके, तर त्यांच्यासाठी लेवल वनची या ठिकाणी असतात. आणि सगळ्यात मोठी जाहिरात तर हीच असते, ठीक आहे, सगळ्यात मोठी. माटीबागच्या वेळेस जर आपण बघितलं तर जवळपास एक लाख तीन हजार पदं फक्त याची आलेली होती. ऑक्टोबर ते डिसेंबर हा टाईम दिलेला आहे, तर त्या दरम्यान कधी येतील. जसं ज्युनियर इंजिनिअरची जुलै ते सप्टेंबर दिलं होतं तसं आता ह्याचं कधी दिलं आहे मित्रांनो, ऑक्टोबर ते डिसेंबर याचं दिलेलं आहे. तर या दरम्यान कधीही जाहिरात आता येऊ शकेल, तर त्याच्या तयारीमध्ये राहा. आणि त्याच्यासाठी काय करायचं आहे, फक्त एवढं पाचशे तेवीस घटक करा मित्रांनो. याच्या तुम्हाला मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून सर्व या ठिकाणी दिलेलं आहे. आणि तेही फक्त आणि फक्त किती रुपयामध्ये, तर फक्त आणि फक्त मित्रांनो दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला हे अवेलेबल करून दिलेलं आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, तर जे आपण विद्यार्थी इच्छुक असतील नक्की यामध्ये पार्टिसिपेट होऊ शकता. तुम्हाला माहिती नसेल की तुम्ही दहावी बारावी ग्रॅज्युएशनवरून कोणकोणत्या भरतीसाठी पात्र आहात अपकमिंग येणाऱ्या, तर मित्रांनो या नंबरला सुद्धा तुम्ही कॉल करू शकता बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर किंवा व्हॉट्सअप करू शकता, अजून तुम्हाला डिटेल माहिती दिली जाईल. किंवा जर तुम्हाला यामध्ये जॉईन व्हायचं असेल डायरेक्ट या सर्व जे तुम्हाला देत आहे डायरेक्ट दोनशे नव्याण्णव मित्रांनो या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला अधिक माहितीसाठी कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असेल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. आणि ज्यांचं इंजिनिअरिंग वगैरे झालेलं आहे, आत्ता बी एस सी झालेलं आहे, फिजिक्स केमिस्ट्रीचे या आजच्या जाहिरातीसाठी पात्र असतील त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ पोहोचवा. आणि तुम्ही दहावी बारावी ग्रॅज्युएशन झाला असेल तर आता जे सांगितलेल्या शेवटी सहा जाहिराती आहेत येणार आहेत अपकमिंग, तर त्याची तयारी आपल्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन चालू ठेवा. कधीही कोणत्याही क्षणी त्याही जाहिराती येतील एन टी पी सी आणि बाकीच्या. धन्यवाद.